नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, पतीचे प्रगती होत नसेल किंवा घरात किंवा पतीचे किंवा मुलांचे किंवा घरातच कोणाचे तरी आर्थिक नुकसान होत असेल तर घरातल्या महिलांनी रोज करावा हा एक उपाय. याने महिलांच्या पतीची प्रगती होईल किंवा महिलांनी केलं तर त्यांच्या मुलांची किंवा घरातल्या इतर व्यक्तींची प्रगती होईल आणि आर्थिक नुकसान झालं असेल तर आर्थिक स्थिती बळकट होईल, मजबूत होईल, घरात बरकत होऊ लागेल, सुख समृद्धी येऊ लागेल. आणि हा उपाय शंभर टक्के लाभ देणारा आहे. तुम्हाला याने शंभर टक्के लाभ मिळेल. तर फक्त घरातल्या महिलांनीच हा उपाय करावा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त एक पूजेची सुपारी लागणार आहे. तुम्ही ती कोणत्याही पूजा सामग्रीच्या दुकानातून नवीन सुपारी घेऊन यावी. घरी असलेली पूजेत वापरली गेलेली सुपारी अजिबात वापरू नये. तुम्हाला नवीन एक सुपारी घेऊन यायची आहे. ती सुपारी आणल्यानंतर कोणत्याही दिवशी, कोणत्याही वेळी, सकाळी संध्याकाळी कोणत्याही दिवशी तुम्ही ती सुपारी तुमच्या देवघरात ठेवावी. देवघरात ठेवल्यानंतर त्या सुपारीला हळदी, कुंकू, अक्षत, फुलं असतील तर फुलं वाहून तिची पूजा करावी, अगरबत्ती, दिवा ओवाळावा. आणि त्यानंतर त्या सुपारीच्या जवळ म्हणजे समोर ती सुपारी ठेवली असेल तर सुपारीच्या समोरच बघत तुम्हाला एकवीस वेळेस एक मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र काही असा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. तुम्हाला हा मंत्र एकवीस वेळेस बोलायचा आहे. मंत्र बोलून झाल्यानंतर ती सुपारी तिथून उचलायची आणि एखाद्या सफेद रंगाच्या कापडमध्ये एखादी कापडाचा तुकडा घ्यायचा, छोटासा कापड असेल त्यामध्ये ती सुपारी बांधायची. ती सुपारी बांधून झाल्यानंतर ती तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दारात लावायची आहे. म्हणजे मुख्य दाराच्या वरच्या भागात कोणत्याही साईडला, उजव्या साईडला, डाव्या साईडला, कोणत्याही बाजूला तुम्ही ती सुपारी बांधायची आहे, पण वरच बांधायची. वरच्या कोणत्याही कोपऱ्यात तुम्ही ती बांधू शकतात. आणि ही सुपारी आतून बांधायची, बाहेरून नाही. आतून बांधायची म्हणजे बाहेरून कोणाला ती दिसणार नाही. आतून तुम्ही एखादी खिळा लावून ती सुपारी उजव्या किंवा डाव्या साईडला बांधू शकतात. याने तुमच्या घरातल्या प्रत्येक सदस्याची प्रगती होईल, आर्थिक स्थिती बळकट होईल, घरात सुख समृद्धी नांदेल, सुखशांती नांदेल. तर हा उपाय महिलांनीच अवश्य करावा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.